विशेष अत्यादुर विवेकावरी जैसे डोळे अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे. मग वास पाहे तेथ प्रगटे महानिधी का चिंतामणी आले हाती सदा विजयवृत्ती मनोरथी. तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. ज्ञानोबारायांना खूप.
अण्णांनी आम्हाला अनेक महात्मे उपलब्ध करून देताय तुम्ही. पहिल्या दिवशी चैतन्य महाराज, वारकरी संप्रदायाचं चैतन्य हे सगळं अण्णा तुम्ही करता आहात. आमच्यावर तुमचं अत्यंत प्रेम आहे, ते प्रेम उत्तर उत्तर वृद्धिगत राहणारच आहे, त्याबद्दल वाद नाही. आणि आप्पा आपण अण्णांचा हात धरून हे सगळं करतोय भक्तिरसात आणि अण्णांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद आहे. आदरणीय महाराज या ठिकाणी वेळेवर आले, त्यांनी आपल्याला शेगडीने उपकृत केलं, तर त्यांना या ठिकाणी अण्णांच्या हस्ते आपण बरं का संत पूजन म्हणून विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नमस्कार, नमस्कार. मी अरविंद येवले, न्यू महाराष्ट्र चोवीस तास तर्फे आज आपल्याशी हितगुज करण्यासाठी आलो आहे. आज आपली ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन वगैरे झाली, पालखी सोहळा झाला. कमंडलू पंचक्रोशी माऊली पायीवारी सातारा जिल्ह्यातून जांभळी, आसरे, खावली, मेनवली, गोगाव अशा याच्यातून वा वाई ते पुणे असा तुमचा प्रवास झाला. आज आळंदीत तुमचं सर्व देव दर्शन वगैरे झालं. आज माऊलीच्या संजीवनी समाधीचा दिवस. आज आपण जे दर्शन घेतलं त्यात मला तुमच्याशी थोडंसं हितगुज करायचं म्हणून मी आज तुमच्याशी समोर आलो आहे. तुम्ही तुम्हाला पहिला असं विचारू इच्छितो की आज आपल्या पंच तुम्ही कशासाठी चालू केली ही वारी?
आम्ही जांभळी वासोळं ही गावं करत आम्ही आळंदीमध्ये आलो. येण्याचं कारण की जड जीवांचा उद्धार व्हावा म्हणून उद्धार करण्यासाठी ही वारी काढली आणि जेणेकरून आम्ही एक रुपया बिशी घेत नाही. याचं कारण की एका गावातली चार माणसं गरीब आलीत की नाही की ते पुण्य आमच्या वाट्याला मिळतं, म्हणून आम्ही बिशी वगैरे घेत नाही. सगळ्याला गोळ्या मेळ्यानं आणतो, त्यांचं काय सुखदुःख असेल ते पाहतो आणि इथं आल्यानंतर माऊली त्यांचा संसार जो आहे तो सुफळ करतो, म्हणून माऊलीकडे आम्ही येतो.
समाधी संदर्भात, माऊलीच्या संजीवनी समाधी संदर्भात आपण काय सांगाल?
माऊलीच्या संबंधी समाधीमुळं असं आहे अनेक वर्ष, सातशे एकोणतीस वर्ष पूर्ण झाली आणि आजही माऊलींचा सोहळा चंद्रसूर्य असेपर्यंत कधीही बंद पडणार नाही.
आज सातशे एकोणतीस
आपण हे बोलू शकत नाही, चंद्रसूर्य कायमच आहेत, तसं समाधी सोहळा अखंड चालू राहणार आहे. आणि जोपर्यंत आम्ही आहे आम्ही आहे आपण सर्व मरणार आहोत, पण जेव्हा जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये चालणार आहोत. पंचवशी कमंडलू पायदी पालखी सोहळा गेली सत्तावीस वर्ष ही परंपरा चालू आहे. परमपूज्य परमानंद प्रांत स्मरणीय स्वानंद सुनिवासी वैकुंठवासी महादेव बाबा सनस आणि महादेव बाबा कोंडाजी बाबा ढवळे यांनी सुरुवात केली. त्याच्या मागे आम्ही सर्व आमचे महादेव बाबा वाशिवले, राम पुढारी म्हणून आम्ही असेल आणि ही आमची सारी मंडळी वासुळे, कोंढावळे, वाशिवली, किरुंडे आणि जांभळीत मुक्काम असतो. आणि जांभळीनंतर पुन्हा जांभळी, वडवली, रेणावळे, खावली, हसरे करत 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 जातो. याचा अर्थ असा आहे, हात चालावया पाय तवरी आपले स्वैत पाय तीर्थयात्रेला आहे चुकून नको या न्यायाने चालतो आणि माऊली आम्हाला इथपर्यंत घेऊन येते. हा आम्ही आमचा मोठेपणा नाही, तो माझ्या माऊलींचा आणि सोहळ्याचा मोठे.
दिंडी सोहळ्यात तुम्ही जागेपासून चालत चालत आला, पायीवारी केली, तर तुम्हाला त्या संदर्भात काय सांगायचं किंवा पायीवारी करताना तुम्हाला काय अडथळे आले, काय अडचणी आल्या, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज आपले हरिभक्तपरायण गुरुवर्य महादेव महाराज सनस यांच्या परंपरेतून याची सुरुवात त्यांनी केली. सत्तावीस वर्ष आज होत आहेत आणि या सत्तावीस वर्षामध्ये आमचे त्यांनी ज्यांच्या हातामध्ये ही धुरा दिली आमचे गुरुवर्य महादेव वाशिवले तसेच रामचंद्र महाराज तुपे आणि त्यांच्या पाठी आम्ही सर्व सहकारी मंडळी आहोत. कारण या भिशीमध्ये बाबांनी सुरुवात केली की एक रुपया भिशी नाही किंवा काही नाही आणि पाय वाटेनं चालत असताना प्रत्येक ठिकाणी आम्हाला अशी पंगत देणारी भरपूर मंडळी असतात आणि कुणाचं रुपया पाच रुपये आम्ही घेऊ शकत नाही. दान दिलेलं फक्त आम्ही रथावरती दिलेलं ते स्वीकारत असतो. हे सर्वांच्या माध्यमातून आज सत्तावीस वर्षे आपल्या दिंडीला पूर्ण झाली आणि एक रुपया भिशी कुणाची घेतलेली नाही. सर्वांच्या सहकार्यातून ही दिंडी चाललेली आहे. धन्यवाद.
सोहळ्या संदर्भात जसं महाराजांनी सांगितलं तसं आपण आज तुम्हाला पालखीला निघाल्यानंतर, जांभळीवरून निघाल्यानंतर इथं येईपर्यंत तुम्हाला स्वतःला कसं वाटलं आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं बोला.
आज या आमच्या पंचक्रोशी कमंडलू दिंडी सोहळ्याचा जो वासोळे वगैरे जांभळीवरून जे प्रस्थान होत आहे, या ठिकाणी आल्याच्या अवघाची संसार सुखाचा करीन माऊलीनं सांगितलं. माऊलीनं अवघाची संसार म्हणजे माझ्या ह्या असणारे जगतामध्ये असणारे जो सगळा संसार तो माझा आहे, ती माऊलीची. आणि ती प्रेरणा घेऊन आदरणीय आमच्या असणारे वैकुंठ निवासी महादेवबाबा सणस यांनी तो आम्हाला देऊन घालून दिलेला वारसा, त्या वारशानं आम्ही आमच्या भागातील असणारे जे काही कुणी असो, तिथं लहान मोन कोणी असा मोठा थोर असा काही नाही, भेदभाव नाही, सर्वांना घेऊन हा असणारा दिंडी सोहळा आम्ही या ठिकाणी आणतो की जेणेकरून आमच्या बरोबर असणारा जो असणारा अज्ञान असो तो सुद्धा सन्मार्गाला लागला पाहिजे.
कोणी
माऊलीची निस्ती माऊलीनं बाकी जगाचा मंगले जगाचं कल्याण करण्यासाठी जगाचं कल्याण करण्यासाठी प्रतिज्ञा केली नाही का. मग आपण जगाचा नाही पण आपल्या भागातून आलेल्या जडमुडांचा उद्धार ज्या करून होईल, ज्यांना ज्या उपदेश केला जाईल किंवा ज्यापासून ते असणारे देवाच्या किंवा माझ्या माऊलीच्या पांडुरंगाच्या कशा सेवेला लागतील, जेणेकरून त्यांना ते प्रयत्न करून आपण ते करायचं. आणि समाजातील असणारे तळागाळातील लोकांना कुठल्याही आर्थिक बाबतीत काही आम्ही अडचण न देता सर्वांना बरोबर घेऊन आम्ही आमचा हा दिंडी सोहळा या ठिकाणी चालू येतो. आणि सर्व ही जी काही मंडळी आमची आहे ना, तिथं भेद नाही, काय नाही, सर्वांना सगळ्या गोविंदाने समभावानं आम्ही या ठिकाणी सर्वजण येतो. आणि ते बी आनंद कल्लोळे अगदी आनंदाने नाचत येत.
असं
हा मोठा आमचा मोठ्यातला मोठा म्हणजे आम्हाला हा तो लय मोठा आम्हाला आनंद होतोय तो की एका विचारानं कुठलाही मतभेद न करता किंवा आम्ही या ठिकाणी येतो आणि याचाच आनंद असा कायम राहावा अशी माऊली चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
अगदी उत्तम वाटलं. शरीराला आपल्या उलट चांगलं झालं. चालताना वगैरे त्रास काय होतात का? आता सोयी मिळाली नाही किंवा तुम्हाला कुठला त्रास झाला इथं येऊन, आळंदी गावात आल्यानंतर समाधीचं दर्शन वगैरे घेताना कुठला त्रास कोणाचा काय बोलला, तुम्हाला काय वाटलं का कोणाशी अशा विषयी बोलायचं आहे का कोणाला?
बोला की,
कारण इथं काही उणीव नाही, कारण माऊली ही जगाची आई आहे आणि आई जशी लेकराला काही कमी जास्त लेकराला समजण्याच्या अगोदर त्या माऊलीला समजते याला काय पाहिजे. तशी आमची जगाची आई माऊली आम्हाला जे कमी काय जास्त असेल ते आम्हाला जे काय मागायच्या अगोदर ती देते.
हजर.
म्हणून इथं आम्हाला काही कमी नाही. माऊलींना अति आनंदी आनंदामध्ये आम्ही इथं
कुठली सुधारणा वगैरे व्हावी असं कोणाला वाटतंय का इथं?
बरं का, त्यातून किंवा महाराष्ट्रातून येत असलेल्या दिंड्या, या दिंड्या आहेत ना, जी काही माऊलीची जी कमिटी आहे त्यांनी प्रत्येक असणाऱ्या दिंडीतल्या असणाऱ्या चालकांशी संपर्क साधून त्यांना आळंदीमध्ये कुठल्याही प्रकारची दिंडीची गैर न झाली, सोय नाही झाली पाहिजे म्हणून त्यांना नियमावली तयार केली की जेणेकरून शिस्तीनं प्रत्येकाच्या पाठीमागे गेली तर लोक सुलभतेनं अगदी सुखरूप म्हणजे दर्शन होईल, दिंड्या सुद्धा सुखरूप प्रदक्षिणा होतील.
दर्शन होईल.
बरोबर आहे. थोडंसं पाण्याची
थोडंफार कसं आहे, एवढ्या संख्येनं लोक आपल्याकडे वारकरी माऊली येत आहेत की त्यांच्या एवढ्या सगळ्या सोयी करू शकतील असं नगरपालिकेची शक्यता नाही, पण थोडीफार तुम्ही म्हणताय तशी सुखसोयी करण्यासाठी आम्ही तिकडे प्रस्तावना मांडूया.
हो मानतोय, बाकी नाही.
अजून कुणाला काय बोलायचं आहे का? तुमचे संवाद साधून आम्हालाही खूप बरं वाटलं. आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुमचं खूप खूप आभारी आहे. असंच येत राहा, आम्हाला असंच दर्शन देत राहा.
बरं का माऊली?
माऊली दुसऱ्या.
तो सोनी मत द्यावे पसारे गावे, जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे करो मैत्री देवांचे, दुरितांचे तिमिर लावो, विश्व सुंदर सूर्य पावो, जो जे वांछिल तो लावो, प्राणीदास वर्ष सत्र मंडळी ईश्वर इष्टांची माझी आई अनवरत भूमंडळी सदा चेतना चिंतामणीचे गाव.
बोल.